जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास चौथा उपदेशनाम. श्रीराम समर्थ. एका उपदेशाची लक्षणे बहुविधे कोण कोणे सांगता ते असाधारणे परी काही एक सांगो. बहुत मंत्र उपदेशिती कोणी नाममात्र सांगती एक ते जप करविती ओंकाराचा. शिवमंत्र भवानी मंत्र विष्णू मंत्र महालक्ष्मी मंत्र अवधूत मंत्र गणेश मंत्र मार्तंड मंत्र सांगती. मत्स्य कूर्म वराह मंत्र नृसिंह मंत्र वामन मंत्र भार्गव मंत्र रघुनाथ मंत्र कृष्ण मंत्र सांगती. भैरव मंत्र मल्हारी मंत्र हनुमंत मंत्र यक्षिणी मंत्र नारायण मंत्र पांडुरंग मंत्र अघोर मंत्र सांगती. शेष मंत्र गरुड मंत्र वायू मंत्र वेताळ मंत्र जोटिंग मंत्र बहुधा मंत्र किती म्हणून सांगावे. बाळा मंत्र बगुळा मंत्र काळी मंत्र कंकाळी मंत्र बटुक मंत्र नाना मंत्र नाना शक्तीचे. पृथकाकारे स्वतंत्र जितके देव तितके मंत्र सोपे अवघड विचित्र खेचर दारुण बीजाचे. पाहो जाता पृथ्वीवरी देवांची गणना कोण करी तितके मंत्र वैखरी किती म्हणून वदवावी. असंख्यात मंत्रमाळा एकाहुनी एक आगळा विचित्र मायेची कळा कोण जाणे. कित्येक मंत्री भूते जाती कित्येक मंत्री व्यथा नासती कित्येक मंत्री उतरती सीते विंचू विखार. ऐसे नाना परिचय मंत्री उपदेशिती कर्णपात्री जप ध्यान पूजा यंत्री विधानयुक्त सांगती. एक शिव शिव सांगती एक हरिहरी म्हणविती एक उपदेशिती विठ्ठल विठ्ठल म्हणोनी. एक सांगती कृष्ण कृष्ण एक सांगती विष्णु विष्णु एक नारायण नारायण म्हणून उपदेशिती. एक म्हणती अच्युत अच्युत एक म्हणती अनंत अनंत एक सांगती दत्त दत्त म्हणत जावे. एक सांगती राम राम एक सांगती ओम ओम एक म्हणती मेघश्याम भूतानामी स्मरावा. एक सांगती गुरु गुरु एक म्हणती परमेश्वरू एक म्हणती विघ्नहरू चिंतित जावा. एक सांगती श्यामराज एक सांगती गरुड ध्वज एक सांगती अधोक्षज म्हणत जावे. एक सांगती देव देव एक म्हणती केशव केशव एक म्हणती भार्गव भार्गव म्हणत जावे. एक विश्वनाथ म्हणविती एक मल्हारी सांगती एक ते जप करविती तुकाई तुकाई म्हणोनी.
हे किती म्हणून सांगावे, शिवशक्तीची अनंत नावे, इच्छेसारखी स्वभावे उपदेशिती. एक सांगती मुद्राचारी, खेचरी भूचरी चाचरी अगोचरी, एक आसने परोपरी उपदेशिती. एक दाखविती देखणी, एक अनुहात ध्वनी, एक गुरु पिंडज्ञानी पिंडज्ञान सांगती. एक सांगती कर्ममार्ग, एक उपासना मार्ग, एक सांगती अष्टांग योगो नाना चक्रे. एक तपे सांगती, एक अजपा निरोपिती, एक तत्वे विस्तारती तत्वज्ञानी. एक सांगती सगुण, एक निरूपिती निर्गुण, एक उपदेशिती तीर्थाटन फिरावे म्हणोनी. एक महावाक्ये सांगती, त्यांचा जप करावा म्हणती, एक उपदेश करीती सर्व ब्रह्म म्हणोनी. एक शाक्त मार्ग सांगती, एक मुक्त मार्ग प्रतिष्ठिती, एक इंद्रिय पूजन करविती एका भावे. एक सांगती वशीकरण, स्तंभन मोहन उच्चाटन, नाना चेटके आपण स्वय निरोपिती. ऐसी उपदेशांची स्थिती पुरे आता सांगो किती. ऐसे हे उपदेश असती असंख्यात, ऐसे उपदेश अनेक परिज्ञाने विन निरर्थक. ये विषयी असे एक भगवत वचन. श्लोक. नानाशास्त्र पठ्ठे लोको नाना दैवत पूजनम, आत्मज्ञान विन पार्थ सर्व कर्म निरर्थकम. शैव शाक्त गमाद्य ए अन्यच्च बहवो मताः, अपभ्रंश समास्तेपि जीवानां भ्रांतचेतसाम. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिदमुत्तमम्. या कारणे ज्ञानासमान पवित्र उत्तम न दिसे अन्न, म्हणून आधी आत्मज्ञान साधिले पाहिजे. सकळ उपदेशी विशेष आत्मज्ञानाचा उपदेश, ये विषय जगदीश भोवताटाही बोलिला. श्लोक. यस्य कस्यच्च वर्णस्य ज्ञानं देहे प्रतिष्ठितं, तस्य दास्य दाहोहं भवे जन्मनी जन्मनी. आत्मज्ञानाचा महिमा नेने चतुर्मुख ब्रह्मा, प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे. सकळ तीर्थाची संगती, स्नानदानाची फळश्रुती, त्याहुनी ज्ञानाची स्थिती विशेष कोटी गुणे. पृथिव्यानि तीर्थानि स्नानदानेषु यत्फलं, तत्फलं कोटिगुणतं ब्रह्मज्ञान समोपम. म्हणून जे आत्मज्ञान ते गहनाहुनी गहन, एक तयाचे लक्षण सांगिजेल. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे उपदेशनाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.